नुकतेच तालुक्यातील बारा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. या बाराही ग्रामपंचायतमधील उपसरपंच पदाची निवडणूक ही सोमवार दिनांक नऊ जानेवारी रोजी एकाच वेळी संपन्न झाली. त्यात लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंचपदी तुकाराम दत्तात्रय मिठे यांची बिनविरोध निवड घोषित झाल्याने कार्यकर्ते व ग्रामस्थांनी जल्लोष साजरा करत नवनिर्वाचित उपसरपंच यांचा सत्कार करत त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या महिन्यात तालुक्यातील बारा ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया पार पडली. लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथील निवडणुकीत माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, दत्तात्रय मिठे, आप्पा पवार, संजय माळी यांच्या नेतृत्वाखालील नवपरिवर्तन पॅनलचे दोन सदस्य बिनविरोध निवडून आल्याने उर्वरित सदस्य व सरपंचपदी पॅनलने घवघवीत यश मिळवत सरपंचपदाची माळ ही जयश्री सदाशिव लोणारे यांच्या गळ्यात पडली. सोमवार दिनांक नऊ जानेवारी रोजी उपसरपंच पदाची निवड बिनविरोध व्हावी यासाठी डॉक्टर सदाशिव लोणारे यांनी प्रयत्न करत नवनिर्वाचित सदस्य तुकाराम दत्तात्रय मिठे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांना बिनविरोध उपसरपंच म्हणून घोषित केले. यावेळी सर्व नवनिर्वाचित सदस्यांनी सरपंच जयश्री सदाशिव लोणारे यांच्या समवेत जल्लोष साजरा केला व उपसरपंच यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदरील निवडणूक प्रक्रियेत अध्यक्ष म्हणून सरपंच जयश्री सदाशिव लोणारे यांनी काम पाहिले, तर त्यांना ग्रामसेवक अनंत माळी यांनी सहकार्य केले. या निवडीवेळी पॅनलचे नेते माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, आप्पा पवार, सदस्य सुमन तुकाराम मिठे, अर्चना पाचोरे, प्रवीण पवार, कैलास गोळेसर, संभाजी पवार, प्रतिभा लोणारे, योगेश लोणारे, पूनम बोराडे, कुसुमबाई माळी आदींसह जगन्नाथ मिठे, दत्तात्रय मिठे, बाळू मिठे, ज्ञानेश्वर लोणारे, कैलास भाबड, सोमनाथ मिठे, विक्रम लोणारे, संजय माळी, अर्जुन लोणारे, प्रेम लोणारे, अशोक माळी, संतोष माळी, नितीन झगडे, ज्ञानेश्वर बाबड, अरुण माळी, गणेश पवार, मयूर बर्डे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलप.
आज उपसरपंचपदी तुकाराम दत्तात्रय मिठे यांची नि एकमताने निवड झाली. त्यामध्ये त्याबद्दल मी प्रथम त्यांचे सर्व ग्रामस्थ आणि माझे सहकारी यांच्या वतीने पर प्रथम त्यांचे अभिनंदन करते आणि मी आपणा सर्वांना एक ग्वाही ग्वाही देते की मी आणि माझे सहकारी पूर्ण ग्रामपंचायत कारभार हा निपक्षपाती करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
लोणारवाडी शास्त्रीजी नगर माझी लोणारवाडी शास्त्रीजी नगर ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ मित्रमंडळी मित्रपरिवाराचे मनपूर्वक आभार मानतो.
तारखेला लोणारवाडी ग्रामपंचायतच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सर्व ग्रामस्थांनी आणि तरुण मित्र परिवार यांनी नवपरिवर्तन पॅनलला जे भरघोस मतांनी निवडून दिलं, आणि त्यामुळे आज तुकाराम दत्तात्रय मिठे यांची पण बिनविरोध निवड झाली सर्वांच्या एकमताने. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे अभिनंदन करतो. तसेच सरपंच जयश्री लोणारे या पण थेट जनतेतून सरपंच झाले, त्यांचे पण अभिनंदन करतो व आताच प्रभारी सरपंच म्हणून कुसुम मावशी माळी यांचे पण अभिनंदन करतो. तसेच गावाने जो विश्वास दाखवला, मागील पाच वर्षापूर्वी आम्हाला दहा शून्य आणि आताही दहा शून्य अशा फरकाने निवडून दिलं होतं. मागील विश्वासाला आम्ही पात्र ठरलो म्हणून लोक परत आम्हाला जनतेने दहा शून्य करून इथे ग्रामपंचायतीमध्ये सत्ता दिली. त्याबद्दल प्रथमतः सर्व ग्रामस्थ मतदारांचे मनापासून आभार मानतो व आमच्याकडून कुठलंही वाईट काम होणार नाही याची ग्वाही सर्व नवनिर्वाचित सदस्य सरपंच यांच्या वतीने देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोणारवाडी ग्रामस्थांनी आमच्या संपूर्ण पॅनलला जो भरघोस मतांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो. याच ठिकाणी आजच्या पहिल्या मासिक मीटिंगमध्ये उपसरपंचपदी तुकाराम दत्तात्रय मिठे यांची बिनविरोध निवड झाली. तसेच आमच्या मावशी कुसुमबाई विष्णुपंत माळी यांची या ठिकाणी प्रभारी सरपंचपदी निवड झाली आणि थेट जनतेतून जयश्री सदाशिव लोणारे यांची निवड झाली. तसेच सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांना पुढील काळामध्ये ज्या चांगल्या गोष्टी काम करण्यासाठी मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो की ग्रामस्थांनी जो विश्वास आपल्याला टाकलेला आहे तो विश्वासाला पात्र ठरून आपण सर्वांनी या ठिकाणी चांगले काम करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोणारवाडी ग्रामपंचायतमध्ये प्रथमतः जे उपसरपंच झाले तुकाराम दत्तात्रय मिठे यांचं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो. तसेच आताच प्रभारी सरपंच म्हणून ज्यांची नियुक्ती केली कुसुमात्या माळी यांचेही मी आभार मानतो आणि सरपंच जयश्री लोणारे हिचेही आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व तरुण वर्ग, महिला यांनी जे दोन महिने जे काम केलंय पोटतिडकीने हे त्याचे फळ आहे. आणि मला सांगू सांगू सांगावंसं वाटतं की ह्या सर्व टीमनी एक जीवानी काम करावं, गावच्या विकासाकडं लक्ष दिलं पाहिजे, आपसात हेवेदावा न करता सगळ्यांनी बरोबर राहून ह्या गावचा गाड हाकला पाहिजे. लोकांनी जो तुमच्यावर विश्वास टाकलाय त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाता कामा नये. त्यां आणि सगळ्यांनी एकमेकाला विश्वासात घेऊन कामं केले पाहिजेत आणि निपक्ष कामं करा. कुठल्याही कामात आपल्याला समोरच्यांनी आपल्याला बोट नाही केलं पाहिजे, काही चुकीचं काम झालंय किंवा दुसऱ्या काही गोष्टी आहे त्यांना वावच देऊ नका. तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा, त्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. चांगलं काम करा, चांगल्या कामाचे फळ हे निश्चित मिळतात. देव तुमच्या पाठीमाग आहे. आपलं जे गाव आहे हे आपलं एकदम पुण्यभूमी आपली. ह्या गावामध्ये निवृत्त पालखीचा मुक्काम होतो. पांडुरंगाच्या आठवल्यांची ही ही वास्तू आहे. सगळ्या देवदेवतांचे आशीर्वाद तुमच्या मागे आहे. आपल्याकडं सगळ्या गोष्टी आपण करतो, ह्या विश्वास ह्या हे पण लक्षात ठेवा. वडीलधाऱ्यांचा आदर करा आणि तुमच्या परीना सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो की तुम्ही जेवढं चांगलं काम करा त्या कामाला प्राधान्य द्या, एवढं बोलतो. आणि सर्व ग्रामस्थ, तरुण मित्र परिवार आणि सर्व कार्यकर्ते ह्या सर्वांच्या वतीनं तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो.